दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारला लोककला सेवा मंडळ व शेतकरी संघर्ष कृती समिती काटोल तर्फे माननीय देविदासजी कठाणे यांची नुकतीच मानधन समितीवर नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा पुष्पगुच्छ व शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. त्यांनी यापूर्वीही अनेक पदे भूषवली आहेत. उपस्थित शेतकरी संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष बाबाराव वाघमारे, लोककला सेवा मंडळाचे पुरुषोत्तमजी डांगोरे, महा महासचिव सौ सुनीता काळे, सौ लता बोढाळे, श्री गोपाल भिसे, बंडू तभाणे, गौरखेडे महाराज, सौ नंदा गोटे, सौ यमुना पिरोडिया, सौ जयश्री घोटे, श्रीमती वर्षा मोरे, सौ कल्पना सूर्यवंशी, सौ लता देशमुख, सौ पल्लवी हेडाऊ, सुषमा टेकाडे, प्रमिला मुसळे, उमा मनकोडे, नंदा रेवतकर, प्रतिभा आगरकर, शांता हरणे, श्रीमती लीना कोचे, श्रीमती शकू वैद्य, सौ सालू तांबुसकर, श्री केशव गायधने फोनद्वारे शुभेच्छा. भाजपा उपजिल्हाध्यक्ष प्रफुल्ल जोशी, माजी उपप्राचार्य प्राध्यापक रमेश येवले, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष प्रमोद ठाकरे यांचा सत्कार. यावेळी वक्त्यांनी आपल्या संबोधनात नम्र व्यक्तिमत्व, प्रेमळ स्वभाव व जनसामान्यांशी असलेले जुडाव असा उल्लेख करून त्यांच्याविषयी गौरव उद्गार काढले. श्री देवीदासजी कठाणे यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना ही निवड सार्थक ठरवेल, ही निवड गोरगरिबांच्या कल्याणाकरिता असेल. सत्कार सोहळ्याला मोठ्या संख्येने महिला शक्ती व इतरांची उपस्थिती होती.
अशा महिला शक्तींच्या हाताने त्यांचा आज सत्कार होणं हे काही साधी गोष्ट नाही. माझा त्यांचा परिचय खूप नसला पण ओळख हे फार जुनी आहे आणि त्यांचा जे स्वभाव आहे ते ते जमिनी जमीन जमिनी स्तरातून आणि गोरगरिबीतून वर आलेले आहे. त्यांना गोरगरिबीची जाणीव आहे. ते कधीही म्हणजे कोणाला टाळत नाही. ते महान व्यक्तिमत्वाचे धनी आहे. त्यांचा स्वभाव हा वेगळा आहे बाकीच्या पेक्षा. माझ्याजवळ हे पद आहे, ते पद आहे, मी सभापती होतो, या तोऱ्यामध्ये ते कधी वावरत नाही. नेहमी ते जनसामान्यासोबत संबंध संपर्क ठेवतात, बोलतात आणि त्यांचा प्रेमळ स्वभाव. नाही तर काय असते, एखादं पद आल्यानंतर माणसामध्ये फरक पडत जातो, त्यांच्यात मी कधीही फरक पाहिला नाही आणि त्यांचा स्वभाव हा व्यक्तिमत्व हे खरोखरच वाखाणण्याजोगं आहे.
फोटो काढा.
आणि अशा व्यक्तीचा सत्कार होणं हे आपल्यासाठी फार मोठी आनंदाची आणि एक अभिमानाची गोष्ट आहे. एवढंच मी या त्यांच्या या प्रसंगी सांगू इच्छितो आणि मी माझे दोन शब्द सरस्वती चरणी वंदन करून थांबवितो.
धन्यवाद दादा. आपण कठाणे सरांची प्रशंसा नसून त्यांच्या विचारधारेची आणि त्यांच्या कर्तृत्वाची जाणीव आम्हाला तुम्ही करून दिली, त्याबद्दल वर्मा दादा तुमचं सर्व आमच्या कलावंताच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो. आणि मी सर्व कलावंतांना विनंती करतो की सर्व नरखेड काटोल तालुका येथील सर्व माझ्या ज्येष्ठ भगिनी, माझे कलाकार बांधव, ज्येष्ठ आमचे गुरुपिता तुल्य आमचे गौरखेडे महाराज, गोपाल भोविसे, काटोल तालुका बंडू बाने वाघमारे, आपण सर्व साहेबांचा सत्कार सामूहिकरित्या करू असं सर्वांना मी विनंती करतो. दोन मिनिटात फोन करतो.
चला या सर्व करा.
हे फोटोच करा बरं. काय ते फोटो करा.
फोटो आणि व्हिडिओ दोन्ही घेतात.
हो.